तर नमस्कार सांगलीकर, आज आपल्याकडे आला आहे 850 स्क्वेअर फीटमध्ये कमर्शियल फ्लॅट रेंटवरती देण्यासाठी. तर लोकेशन येणार आहे विश्रामबाग. तर इकडे आहे लिफ्ट आणि इकडे आहे एंट्रन्स. एंट्रन्स आहे पश्चिममुखी. इकडे येणार आहे हॉल. हॉल आहे 18 बाय 22. तसंच तुम्हाला इथे हॉलला अटॅच मिळणार आहे टॉयलेट अँड बाथरूम. तसंच इकडे येणार आहे master room 12 by 18, attach toilet and bathroom. तसंच इकडे येणार आहे छोटीशी गॅलरी. तर अदर फॅसिलिटीजमध्ये इथे तुम्हाला पार्किंग आणि लिफ्ट देखील मिळणार आहे. तसंच या ठिकाणी तुम्ही ऑफिस, दवाखाना, क्लासेस असे अनेक व्यवसाय इथे तुम्ही चालू करू शकता. तर रेंट आहे 30,000 आणि डिपॉझिट आहे 1 लाख, स्लाइटली निगोशिएबल. आणि असेच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर हा खाली दिलेला आहे. Thank you.